तर या मंडळी, मस्त पूर्णा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण भाजीसाठी चाललो आहे बाजारमध्ये. आज शुक्रवार बाजार आहे. तर हे बघा बाजार आमचा. थोडासा व्हिडिओ पळवला आहे कारण खूप मोठा होतो म्हणून. तर हे बघा, छानपैकी अशा भाज्या हिरव्यागार. खेड्यातलं हेच सुख असतं की ताज्या ताज्या भाज्या मिळतात, शेतातून अशा आणतात आणि लगेचच विकायला ताज्या भाज्या मिळतात, ताजं माळवं सगळं. तर हे बघा, इकडं माशाचे प्रकार आहेत आणि हे बघा भाज्या, टोमॅटो, बरंच काय काय आहे. तर भाज्या बघितल्या की एकच सुचतं काय की कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. तर मस्त अशा भाज्या बघा, छान अशी त्या आजीपाशी पात्रीची शेंग घेतली, म्हणजे चौधारी शेंग. तर हे बघा कांदा, लसूण, बटाटे हे तर हे आहे घरी, त्यामुळे ते काय घेतलं नाही मी. बऱ्यापैकी माळवं घेतलेलं आहे आणि घरी नेल्यावरती तुम्ही बघू शकताय किती मी माळवं काय काय घेतलं आहे. आणि प्लीज कमेंटमध्ये सांगा मी काय काय भाज्या घेतल्यात आणि माझ्याकडून काय भाज्या राहिल्या अजून घ्यायच्या. तर हे बघा, छान अशी मेथी आणि पुदिना घेतलेला आहे, कारण उद्या आपला पाणीपुरीचा बेत आहे, त्यासाठी पुदिना आणि हे चणे घेतलेले आहेत पाणीपुरीच्या रगड्यामध्ये वापरण्यासाठी. हे बघा, बाजारात भरपूर काय काय शेव, पापडी, बटर, खारी वगैरे सगळंच काय काय असतं. बटाटे वडे, भजी हर एक प्रकारचे. हे बघा, मूग मटकी, कडधान्य आपलं असतं. हे बघा छान असं. इथं मी एक ह्या भैयापाशी मी एक स्टँड घेतलं, म्हणजे केकसाठी भांड्यात ठेवायचं असतं स्टँड, ते तसलं स्टँड एक घेतलं. हे बघा मस्त छान असे ह्या इकडं मी ह्याच्या पापडीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, वालपापडी, आणि या आजींच्यापाशी गवारी घेतलेली आहे. तर अजून मी काय काय माळवं घेतलेलं आहे हे सगळं मी घरी आल्यावरती काढून त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, आलं आहे बघा हे. तर अजून मी काय सांगायला विसरली हे तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकताय. इकडं मंचुरिया आहे आणि हे आपले पोटॅटो रोल काय म्हणतात त्याला, हे आहे बघा. मस्त असं सजवून ठेवलं आहे त्या मावशीने. आणि इकडं आपला बघा बोंबील, बोंबील माशाचे प्रकार आहेत. तर दोन बांगडेही मी घेतलेले आहेत, खारे बांगडे अण्णांच्यासाठी. आणि हे मिक्स भजी आहे, तर तिथं भजी घेतलेले आहेत आपण मिक्स घरी आणण्यासाठी. तर प्रत्येक शुक्रवारचा हा बेत ठरलेला आहे, मिक्स भजी आणि वडापाव. तर हे बघा शेवटला हे घेतलं, मक्याच्या लाया, <laughs> स्वीट कॉर्न काय म्हणायचं मला ते आठवणच झाले. <laughs> तरी बघा हे घेतलंय आणि छान असा बाजार झालेला आहे आपला. तरीही मास्तरांचं मन काय भरत नाही. इकडं घेतलं दोन बांगडे बघा ह्यात.